स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या वतीने महिला सक्षमीकरण आणि सत्कार समारंभ सोहळा. महिला सक्षमीकरणासाठी गेल्या 3 वर्षापासून स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा किरण दिदी माशाळकर यांचे कार्य करत आहेत. महिला रोजगार, महिला आर्थिक विकास, महिला बचत गट, कौशल्य विकास यावर काम करत आहेत. या सर्व महिला स्वावलंबी बनल्या पाहिजेत आणि सर्व क्षेत्रात टॉप राहिल्या पाहिजेत, असे किरण दिदी म्हणाले. एक स्त्रीसाठीच या नवीन संकल्पनेची सुरुवात त्यांनी केली. 2024 मध्ये 1000 महिलांना सभासद करून घेणार आहेत आणि सर्वांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न त्यांनी करणार आहेत. आणि असं करत संस्थात नवीन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन कार्यकारी समितीच्या अध्यक्षपदी भाग्यश्री राठोड यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी सारिका मदने यांची निवड करण्यात आली.
आणि प्रांजली मोहिते मॅडम, सर्वांना माझा नमस्कार. गेल्या 3 वर्षापासून स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनमध्ये कार्यरत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, महिला आर्थिक विकास, महिला बाल कल्याण, महिला संरक्षणाबद्दल मी 3 वर्षापासून समाजसेवा करीत आहे.